प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज loktantra.
ते नेहमी ते बघत नाही कोण करत काय, परंतु सगळ्यांचेच फोटो शकत. आता प्रकाश शेंडगे वगैरे आहेत, त्यांचे फोटो आता ते येतात. ते पक्ष आणि ते फार पूर्वीपासून जे आहे समाजाचं काम करतात, त्यांचं एक संघटना आहे, तर आम्ही ते घेतले. आता त्यांनी ते वेगवेगळे घेतले प्रत्येकाचे. त्या आपल्या मुंडे साहेबांचा, स्वर्गीय मुंडे साहेबांचा फोटो लावलेला असेल, मला त्यांनी सांगितलं. सगळ्यांचेच फोटो नाही शक्य होत ना एवढ्या एवढ्या याच्यामध्ये, कसं होणार?
सर, एक हिंदी में सवाल रहेगा.
आम्ही कोणाचं नाव घेतलेलं नाही. त्यांचेच जे काय राईट हँड असलेले जे वाळेकर का काय नाव आहे बापा काय, त्यांनी ती सगळी जी माहिती त्याच दिवशी संध्याकाळी सगळ्या चॅनलला सांगितली, तर बाबा हे असं झालं, असं झालं, असं झालं. आता मी तर तिथे नव्हतो, म्हणजे तिथे होते त्या लोकांनी सांगितलं की कोणाचे आमदार तिथे होते, कोणी काय सांगितलं, कशा रीतीने पोलिसांवर हल्ले झाले, हे सगळं त्या वाळेकरांनी सांगितलेलं आहे ते काय. त्यामुळे आता बरं बरं त्यांचं जे म्हणणं जे आहे की दंगली केल्या ना तुम्ही, तुमच्या म्हणून जरांगे म्हणत तुझ्या लोकांनी बीडमध्ये काय केलं, त्याला काय म्हणतात, एवढंच की दुसऱ्या बाजूने त्याला प्रतिकार झाला नाही. पण वन सायडेड तुम्ही जे आहे आमदारांची घरं जाळली, शरद पवार साहेबांचं 3 माळे ऑफिस जाळलं, जयदत्त क्षीरसागरची शिक्षण संस्था जाळून टाकली, त्याचा बंगला जाळून टाकला, पोरं वाचली कशी तरी. त्या प्रकाश सोळे आमचे आमदार, त्याच्या घरात कोयते बिते घेऊन तुम्ही आगी लावल्या, त्या सगळ्यांवर तुम्ही जे आहेत ते सगळं केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हॉटेलला जाळली तुम्ही, केले ना म्हणा तुम्ही केले, आणि ते झाल्यामुळे तर छगन भुजबळमध्ये पडला, नाही तर तुमचं तुमचं चाललं होतं, काय शिवाय देत होते, कोण माहीत पण नव्हतं, कोण जरांगे काय मी बघत पण पडणार होतो. पण ज्या वेळेला अशा रीतीने तुम्ही पूर्ण राखरांगोळी केली त्या बीडमध्ये, अगदी आमदारांच्या घरांपर्यंत, सामान्य माणसांच्या हॉटेलपर्यंत, तेव्हापासूनच मी याच्यामध्ये आलो.
साहेब, दसऱ्या
म्हणजे माझ्या डोक्यावर, माझ्या डोक्यावर काँग्रेसचा हात आहे, पवार साहेबांचा हात आहे, फडणवीसचा हात आहे, उद्धव ठाकरेंचा हात आहे, हां उद्धव काय तुमच्या एकनाथराव शिंदे यांचा हात आहे, आणि सगळ्यात जास्त म्हणजे जनता जनार्दनांचा हात आहे, आणि येवला लासलगावच्या मतदारसंघाचा माझ्या डोक्यावर हात आहे.
तुमच्या
काय करणार सांगा.
साहेब.
असं आहे ना की त्या अभ्यासकांना सुद्धा माहिती आहे की मराठा आरक्षण जे दिलेले आहे 10%, त्याच्यामध्ये जवळपास सगळे 10% जे आहेत, एखाद टक्का सोडल्या, मराठा समाजाच्या विद्यार्थी विद्यार्थिनींना त्याचा फायदा झालेला आहे. त्याच्या अगोदरसुद्धा EWSमध्ये सुद्धा तशीच परिस्थिती होती. आणि विशेष म्हणजे मेडिकल कॉलेजमध्ये आणि MPSCला सुद्धा त्या परीक्षा झाल्या, त्याच्या जो कट ऑफ पॉईंट जो आहे तो ह्या मराठा आरक्षण आणि EWSमध्ये कमी आहे, कमी मार्कामध्ये ॲडमिशन आहे. आणि यांचा कट ऑफ पॉईंट जो आहे OBCचा हा त्यांच्यापेक्षा कितीतरी वरती आहे, त्याच्यामुळे तिकडे नुकसान होतं. तर कोंढरे म्हणून जे आहेत मराठा समाजाचे नेते, त्यांच्याशी सुद्धा मला मागे एकदा चर्चा झाली आणि बाकीचे पण लोक सांगतात की याच्यामध्ये तर आमचं नुकसान झालं त्या OBCमध्ये जाऊन. पण तिथे 374 जाते, त्याच्यामध्ये 54% समाज राज्याचा, म्हणजे किती मुलं किती मुली, आणि हे म्हणजे फक्त एका समाजापुरतंच होतं. आता मी जे मागे म्हणालो 5-6 दिवसापूर्वी की मराठा समाजाच्या काही अभ्यासू लोकांना, ज्यांचा अभ्यास नाही, अशिक्षित आहे, त्यांना समजत नाही आरक्षण म्हणजे काय, फायदा कशात आहे, त्यांना पण ज्यांचा अभ्यास आहे त्यांनी उत्तर द्यावं की भलं कशामध्ये आहे. हा म्हणजे त्याच्यामध्ये मराठा समाजाचं नुकसान पण आहे आणि इतरांचं पण नुकसान आहे. चांगली गोष्ट आहे, त्या मुलाखीचा जो पार्ट आहे तो आम्ही घेऊ आणि सन्माननीय हायकोर्टाच्या समोर सुद्धा मांडू की बघा अशा रीतीने दडपशाही करण्यात येते, भीती घालण्यात येते की दसऱ्यापर्यंत कसे करा द्या, नाही तर कोणाला फिरू देणार नाही. दहशतीच्या वातावरणाखाली हे सर्टिफिकेट द्यावं असा प्रयत्न सुरू आम्ही कोर्टात मांडू.
साहेब.